नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. बातमी आहे जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारी संदर्भात. सेवेचा ध्यास, विश्वासाचा आधार आणि भविष्याचा स्पष्ट दृष्टिकोन. होय, सुप्रिया सुधाकर शिंगारे. रोहिना गटातून माजी खासदार सुधाकर शृंगारे यांच्या कन्या सुप्रिया शिंगारे या उच्चशिक्षित सिव्हिल अभियंता आहेत. उच्च शिक्षण, उज्ज्वल करिअर आणि शहरातील संधी असतानाही त्यांनी निवडला समाजसेवेचा मार्ग. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत राजकारण नव्हे तर लोककारण हा ध्यास घेत त्या थेट जनतेमध्ये उतरल्या आहेत. काही दिवसापूर्वी लातूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीत शेतकरी, महिला आणि गरजू कुटुंबावर मोठे संकट ओढावलं होतं. त्यावेळी केवळ पाहुणे दौरे न करता सुप्रिया शिंगारे यांनी प्रत्यक्ष बाधित भागात जाऊन महिलांना, गरजूंना मोठ्या प्रमाणावर मदत केली. ही मदत केवळ औपचारिक नव्हती, तर संवेदनशीलता आणि जबाबदारीची जाणीव दाखवणारी होती. आणि आज हीच सामाजिक बांधिलकी राजकीय जबाबदारीत रूपांतरित करण्याचा निर्धार करत सुप्रिया शिंगारे यांनी चाकूर तालुक्यातील रोहिना गटातून जिल्हा परिषद सदस्यपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणुकीच्या रिंगणात प्रवेश केलाय. जनतेसाठी, जनतेसोबत आणि जनतेच्या विश्वासावर उभा असलेलं हे नेतृत्व रोहिना गटाच्या राजकारणात नव्या पिढीचा, नव्या विचारांचा आणि विकासाभिमुख नेतृत्वाचा स्पष्ट संकेत देत आहे. आता पाहायचं एवढंच आहे, जनतेच्या अपेक्षा, समस्यावरची ठोस भूमिका आणि विकासाचा स्पष्ट आराखडा मतदाराच्या विश्वासात किती मजबूत ठरतो. रोहिना गटातून एक नवं नेतृत्व आकार घेत आहे. चला तर पाहू सविस्तर बातमी.
पंचायत समिती, जिल्हा परिषदची रणधुमाळी सुरू आहे आणि आता फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आली सुरू झालेली आहे. भाजपकडनं आज अ, आत्ता खासदार सुधाकर शृंगारे, माजी खासदार सुधाकर शृंगारे आणि त्यांच्या कन्या अ, सुप्रिया शृंगारे आपल्या सोबत आहेत. त्यांनी आज फॉर्म भरलेला आहे.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज आणि सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाने मी आज दाखी माझा फॉर्म दाखिला केलेला आहे. माझं एवढंच सगळ्यांची विनंती आहे की तुम्ही असं आम्हाला पाहू नका, आम्ही बाहेरून आलेलो आहे. आम्ही फक्त विकासासाठी इकडे बोलतोय. आज तुमचा विकास झाला, आज फक्त आजची गोष्ट नाही, आपल्या दहा वर्षापुढची गोष्ट आहे. त्या हिशोबाने सगळ्या गोष्टी तुम्ही पहा पहा म्हणून असं मी विनंती करते. मला खूप छान पत्रिक सहवास भेटतोय सगळ्यांचा आणि मला असंच वाटतंय की आपल्या रोहिणामध्ये अ, विकास मी घडवून आणू शकते, असं सगळ्यांची मागणी आहे माझ्याकडून.
सर, काय वाटतंय? खरं तर तुम्ही खासदार राहिलेले, ही छोटी तुमच्यासाठी छोटी निवडणूक जरी असली तरी आज कन्या आपल्या समोर आहेत मतदानामध्ये आणि सॉरी, उमेदवार म्हणून, पण शेवटी परत मतदारसंघामध्ये आपल्याला प्रचारासाठी हे करते. काय वाटतंय, कसं आहे भावना काय?
पहिल्या तुमच्या चॅनलला माझ्या शुभेच्छा. केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार काम करते, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार काम करते आणि केंद्रामध्ये पाच वर्ष मी खासदार राहिल्यामुळे.
मला त्याचा अनुभव पूर्ण माझ्या मुलीला आलेला आहे. त्याच्यामुळे आणि नक्की माझी मुलगी येणाऱ्या काळामध्ये जसं मी काही काम केलं, माझी बऱ्याचशा योजना आहे, त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की पूर्ण हा भारत भा- भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे रोहिणा मतदारसंघ आणि इतर चाकूर तालुकाही. तर नक्की या ठिकाणी आमची मुलगी रोहिण्यामध्ये जे जे काम आणलेले असतील, जे जे काय ग- ग- गतिमान मिळालं नाही ज्या कामाला, ते कशी गती मिळतो ह्या मतदारसंघामध्ये, नाली, गटर, पाणी, काय नागरिक त्यांना सुविधा असतात ते आम्ही भरून काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्या ठिकाणी सिद्धेश्वर पवारचे आहेत, आमचे डुगळे साहेब आहेत आणि सगळे म्हणून जे त्यांनी आम्हाला काम सांगितलं आम्ही नक्की काम करू. मी केंद्रातलं काम केलं असल्यामुळे अनेक प्रश्न माहितीच आहेत मला, मोठे मोठे आणि छा- छोटे छोटे काय प्रश्न असतील नक्की माझी मुलगी भरून काढेल या ठिकाणी.
काय वाटतं सर, पुन्हा परत निवडणुकीला आपण सोबत आहेत, अनुभव आहे आपला?
बिलकुल बिलकुल बिलकुल. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, रोहिणा मतदारसंघातील जनतेच्या आशीर्वादानं निश्चितपणे आम्ही यशस्वी होऊ आणि जे काही उर्वरित राहिलेले काम आहेत निश्चितपणे मार्गी लावू.
बोलताना आपल्याला एक प्रामाणिकपणाने त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला तुम्ही अ, बाहेरचं किंवा इतरत्र समजू नका, कारण आम्ही तुमच्या जिव्हाळ्याचे आहोत, कारण माझे वडील इथे खासदार राहिलेले आहेत, माजी खासदार राहिलेले आहेत, त्यांना सर्व काही मतदारसंघ माहिती आहे आणि त्याने त्याच पद्धतीने आम्ही लोकांची सेवा करण्यासाठी याच्यामध्ये उतरतोय.
आवाहन करणार की मी फक्त विकासासाठी आले, सगळ्यांची सेवा करण्यासाठी आली आहे आणि माझ्या वडिलांचे पाठिंबा घेऊन मला ख- पूर्ण खात्री आहे की आपण जिल्ह्यामध्ये फक्त विकास करण्यासाठी हे भाजपा आपण निवडून आणण्याची तुमची जबाबदारी.
शक्ती प्रदर्शन कधी? आज तर फक्त तुम्ही सगळे दिसताय, काय नेमकं तुमचं उद्याला आहे, पण आज तुम्ही म्हणजे एवढीच सगळी मंडळी,
उद्या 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 सर्व सर्वच लोक उद्या भरणार.
सगळे जण आमचे जेवढे मतदारसंघाला जेवढे
तुमचं शक्ती प्रदर्शन म्हणलं की थोडं वेगळं असतं.
नाही नाही तसं.
खर तर अ, खासदारांचं शक्ती प्रदर्शन हे उद्याला आहे, त्यामुळे जरी हे आले असतील पण उमेदवार आपल्या ताई आपल्या सोबत आहेत, त्यांनी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या, तिथून पुढे आपल्याला मनमोकळा गप्पा होणारच आहेत. पण तुर्तास त्यांनी उमेदवाराला भावनिक आवाहन केलं की आम्हाला बाहेरचं समजू नका, आम्ही इथलेच आहोत आणि आम्हाला मतदान आपलं सॉरी विकास करण्याची संधी द्यावी, एवढंच इथं नमूद करावं लागेल. Thank you.